नमस्कार, दंडवत प्रणाम. सुगरणीचा खोपा या आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आणि आज आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. तर आपल्यासाठी खूप आदरणीय आहेत त्या. आदरणीयच काय, पण आपल्यासाठी देवतासुद्धा आहेत स्त्री जातीसाठी. त्यांनी जर का स्त्री शिक्षणात नसत्या, सहभागी झाल्या नसत्या तर आज आपल्याला हे दिवस दिसलेच नसते. आपलं काही वेगळं चित्र राहिलं असतं. पण आज पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आपण जे काही करतो आहोत त्याच्यात आपण सुद्धा बरोबरीच्याच सहभागी वाटेकरी आहोत, त्या त्यांच्याच पुण्याईने. चला तर मग त्यांचं ऋण फेडूया आणि आपण सुद्धा अशिक्षित महिलांना सुशिक्षित बनवूया, आपल्याने होईल तेवढं. आणि चला आजची रेसिपी मी तुम्हाला दाखवते, मसाला भेंडी. आता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. आधी कढई ठेवून घेतली आणि आता गॅसचा हे तेल टाकून घेते. अंदाजे दोन पळ्या तेल आहे मोठ्या. आणि हे आपलं साहित्य आहे, आज मुख्य साहित्य आहे भेंडी, बटाटे बारीक कापून घेतले आपण. भेंडीचेही दोन तुकडे केले. पाव किलो भेंडी आहे, पाव किलो बटाटे आहे, दोन कांदे आहेत, हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक, लिंबू आणि लसूण. तर आपल्याला मसाला भेंडी असं करायची आहे. सगळ्यात पहिले तर आपण बटाटे फ्राय करून घेणार आहोत. त्याला जास्त तेल लागत नाही, कमीच तेल लागतं, पण छान असे फ्राय झाल्यावर छान लागतात. आणि अर्धवट शिजूनही जातात, मग मग लवकर शिजतात भाजीमध्ये. हे छान असे आपले सुंदर असे असे बटाटे तळून आता भेंडी टाकून घेते. आणि भेंडी खूप काही कवळी आहे, कवळी आहे आणि दोन तुकडे करून घेतले आहे मी, स्वच्छ धुवून पुसून असे घेतले आहेत. आणि ती पण आपल्याला फ्राय करून घ्यायची होती, तिखट नाही होऊ द्यायची आपल्याला. म्हणून जसे बटाटे आपण क्रिस्पी आणि फ्राय करून घेतले तशीच भेंडी करून घ्यायची आहे. बघा आज आपल्याला हॉटेलसारखी भेंडी करायची आहे आणि तुम्हाला नक्कीच आवडेल ती.
आता भेंडीसुद्धा आपली अशी छान फ्राय झाली आहे, ती पण काढून मी तुम्हाला कट केलेल्याच भाज्या दाखवल्या आहेत. अजून तर आपल्याला मसाले पण टाकून घ्यायचे आहेत. आता चिरलेले दोन कांदे आहेत ते टाकून घेते आणि ते चांगले गुलाबीपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. जास्त नाही परतायचा, पण रंग बदलीपर्यंत. आपले कांदे छान असे फ्राय झाले आणि एका बाजूला करून घेतले ते. आता राई टाकते, मोहरी आणि जिरं आणि हिंग चांगले असे फ्राय करून घेते. आता याच्यात मीठ टाकून घेऊ आपण. जेवढं लागलं भाजीला तेवढं टाकणार आहे, आता टाकणार नाही आहे मी मीठ. अद्रक लसूण हे पण एका बाजूला फ्राय करून घेते चांगलेच. हे सगळं जे फ्राय केलेलं आहे भेंडी ती अशी टाकून घेते, भेंडी आणि बटाटे असे खूप छान असे झाले आहेत ते. आता मीठ टाकलं आहे, मिठामध्ये खूप छान शिजतील ते आणि आपले अर्धवट शिजत आले आहेत ते. आता हे मी बाजूला ठेवते, इकडच्या छोट्या शेगडीवर ठेवून घेते. दोन चमचे बेसन पीठ घेतलं आहे मी आणि ते भाजीसाठी भाजून घ्यायचं आहे, ते वापरायचं आहे आपल्याला त्या भाजीत. आणि झाकण नाही ठेवायचं बरं का भाजीकडे. आता बेसन पीठ भाज आणि बेसन पीठ ना खरपूस भाजायचं आहे आणि सारखं फिरवत राहायचं आहे त्याला कढईमध्ये. जर का ते खाली लागलं किंवा जळालं तर मग बरोबर लागत नाही त्याची चव. याच्यात तेल नाही टाकायचं, बिना तेलाचंच भाजून घ्यायचं आहे, पण छान खरपूस भाजायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला अजून मसाले ॲड करायचे. बेसन पीठचा जो कलर आहे ना तो छान असा बदलला आहे आणि त्याच्यात आपण आता काही मसाले टाकून घेऊया. आणि बेसन पीठ आपलं जो आहे ना ते खूप छान असं तापलेलं आहे. मग मी त्याच्यामध्ये गरम मसाला टाकते, मिरची टाकते, काश्मीरी मिरची आणि ही धना पावडर आहे ती टाकते आणि अजून मिक्स करून घेते. आपल्याला मसाला भेंडी बनवायची आहे ना, आणि खमंग असं आपलं हे पीठ भाजलं गेलं छान असं. भेंडीमध्ये ॲड करून घेऊ हे पीठ, सगळ्या बाजूने टाकू. असं ॲड करून घ्यायचं आहे. कलर येण्यासाठी हळद ॲड ॲड करून घेऊ. इकडे आपण त्या बेसन पिठाच्या जे कढई आहे ना तिच्यामध्ये हिरव्या मिरच्या, थोडं मीठ टाकून, जास्त नाही, क्रिस्पी करून भेंडी तयार झाली आहे. छान अशी भेंडी तयार झाली आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला असा एक लिंबूचा रस टाकून घ्यायचा. नसेल लिंबू तर आमचूर पावडर वापरा. आमचूर पावडर वापरली तरी भेंडी अशी छान शिजून गेली आपली. जर का तुम्हाला आजची भेंडीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर नक्की नक्की करा. आणि काही असला प्रॉब्लेम तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चला तर मग काळजी घ्या स्वतःची. बाय.